नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज दावोस या ठिकाणी MMRDAकडून 40 अब्ज डॉलरच्या गुंतवणुकीचा करार या संदर्भामध्ये वृत्तपत्रामध्ये बातमी वाचली आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणारा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री हे लाओस या ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक सेंटर या ठिकाणी गेले आणि त्यांनी MMRDA विभागाच्या उन्नतीसाठी 40 अब्ज डॉलरची गुंतवणूक करार केल्याबाबत सांगितलं. MMRDAचं सुवर्ण महोत्सव आहे आणि त्या निमित्तानं स्वित्झर्लंड या ठिकाणी आयोजित एक इकॉनॉमिक्स परिषदेमध्ये, व्यापारी परिषदेमध्ये भाग घेतला आणि त्या ठिकाणी 11 महत्त्वपूर्ण असे सामंजस्य करार केले आणि 40 अब्ज डॉलर्स म्हणजेच 3.5 लाख कोटी रुपयाचे 11 करार हे केले आणि त्यामुळं MMRDA रिजनमध्ये मोठ्या स्वरूपात गुंतवणूक होऊन येथील पायाभूत सुविधा मध्ये आमूलाग्र बदल होणार असं सांगितलं. शहर वाहतूक, प्रादेशिक विकास आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये ही गुंतवणूक होणार आहे आणि सुमारे 3 ते 5 वर्षात याचा विकास होणार आणि काही लोकांना नोकऱ्या मिळणार असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं विचार करता 15.75 लाख कोटीचे करार आणि 16 लाख लोकांना रोजगार मिळणार असं काही चित्र या ठिकाणी आलं आणि वृत्तपत्रामध्ये, प्रसारमाध्यमातनं त्याबद्दल सर्व गोष्टीचा उहापोह करण्यात आला. पण हे करत असताना जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, आगरी, कोळी, कुणबी समाज आहेत, त्यांच्या ज्या काही जागा घेतलेल्या आहेत, जागा जमिनी शासनाने घेतलेल्या आहेत MMRD रिजनमध्ये, मग कल्याण महापालिका असो, ठाणे महापालिका असो, ठाणा जिल्हा असो, रायगड जिल्हा असो, रायगड महापालिका असो, सिडको असो, यामध्ये काही ज्या जागा जमिनी घेतलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी विचार केला आहे का?
शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये सरकारनं काय विचार केलेला आहे का? सरकारनं या दृष्टीनं कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केला असं काही दिसून येत नाही. लाओसमध्ये करोडो रुपयाची उलाढाल होते आहे. करोडो रुपयाच्या करारांची भारतीयच कंपन्या, मग भारत सरकारची, महाराष्ट्राच्याच कंपन्या, भारताच्याच कंपन्या आणि तिथे करार लाओसला होतात, पण येथील भूमिपुत्रांच्या बद्दल विचार करत नाही. भूमिपुत्र आगरी कोळी कुणबी समाजाच्या काही जागा शासन ॲक्वायर करताय, त्याबद्दल त्यांना काही कुठल्याही प्रकारचा मोबदला मिळत नाही. पुनर्वसनामध्ये त्यांचा कुठल्याही भूमिका होत नाही. या ठिकाणी शहरं ही बकाल होत चाललेली आहेत आणि ग्रामीण भाग जो आहे किंवा ग्रामीण महाराष्ट्रामध्ये जे काही गावठाणं आहेत, मग मुंबई, ठाणे, रायगड आणि शहापूर, मुरबाड, आज बदलापूर या परिसरामध्ये जे काही गावठाणं आहेत आणि गावठाण विस्ताराच्या बाबतीत शासन काही भूमिका घेत नाही. येथील आमदार खासदार काही बोलत नाही. ही शोकांतिका आहे. मुख्यमंत्र्यांनी मोठे पैसे आणले आणि इथला विकास आम्ही करणार, पाया सुविधा करणार, मोठमोठे गोडाऊन्स बांधणार, इथल्या वाहतुकीच्या समस्या सोडवणार, पण येथील गावांचं काय हा प्रश्न आहे. गावठाण विस्ताराबद्दल शासन काय भूमिका घेत नाही. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती कल्याण डोंबिवली महापालिकेचे 27 गावांचा, 27 गावा निर्मितीच्या संदर्भात काय याचा विचार या ठिकाणी होत नाही. पायाभूत सुविधेसाठी खर्च केला जातो, रस्ते मोठे होतात, पण त्याबाबत गटाराची व्यवस्था होत नाही. शहरांचा विकास होतो, शहरं बकाल होतात, पण गावखेड्याचा विकास होत नाही. ज्या देशामध्ये स्वातंत्र्यापूर्वीपासून अस्तित्वात असलेली आगरी कोळी कुणबी जमात आहे, जाती आहेत, अनुसूचित जमाती आहेत, आदिवासी कातकरी समाज आहे, यांच्या विचार होत नाही. यांच्या जागा जमिनी शासन कवडीमोल किमतीने ताब्यात घेतो आहे. शासनाच्या दरबारी त्यांना न्याय मिळत नाही, न्यायपालिकेमध्ये न्याय मिळत नाही. आमदार खासदार आणि संबंधित खरेदी विक्री करणारे दलाल सावकार हे कुठेतरी यांचं शोषण करत आहे. मूळ जमिनी ज्या आहेत, कुळ कायद्याच्या जमिनी आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या देशामध्ये कुळ कायद्यासाठी कुळ कायदा लागू करण्यास भाग पाडलेले त्या ब्रिटिश सरकारचं, नंतर भारतीय सरकारच्या ज्या काही कुळ कायद्याच्या योजना येथील भूमिपुत्रांसाठी आहे त्याचा विचार शासन करणार का? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या ठिकाणी गांभीर्याने याचा दखल घेणार का? येथील आगरी कोळी कुणबी बहुजनांना कुठेतरी बाजूला करून, त्यांना विकसित करून, त्यांना दूर करून, त्यांना विकासापासून दूर ठेवून येथील भारतीय व्यवस्थेमध्ये धंदांग्यासाठी सुविधा करणार का? त्यांनाच मोठमोठ्या इमारती बांधणार का? त्यांच्यासाठी सर्व सुविधा करणार का? हा सवाल आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की त्यांनी MMRDA विभागामध्ये जो काही मुंबई असो, ठाणे असो, कल्याण महापालिका असो, येथील जे काही 27 गावांचा प्रश्न असो, येथील गावठाणांचा प्रश्न असो, येथील ज्या काही भूमी आहे, ज्या पारंपरिक कसेल त्याची जमीन, अशा पद्धतीने ज्यांच्या नावावर झालेल्या जमिनी आहेत त्यांच्याबद्दल निर्णय असो, याचा गांभीर्यपूर्ण कुठेतरी विचार करावा आणि येथील जनतेला न्याय द्यावा, तरच काहीतरी या भारतीय देशामध्ये या विकासाचा काही अर्थ राहील. या व्हिडिओच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी लक्ष द्यावे. MMRDA विभागामध्ये असलेल्या ज्या काही जमिनी आहेत, जे काही समस्या आहेत, शहरांचं नवीन काही नागरीकरण झालंय, त्यांच्या संदर्भात लक्ष देऊन प्रश्न सोडवावे. या निमित्तानं मुख्यमंत्री लक्ष देतील अशी अपेक्षा आहे. बघूया याबद्दल काय निर्णय होतो. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.